चला चला चला, आम्ही काय आता
त्याचं ठिकाण नाही.
भाऊ साहेब इकडं आले. तिकडं पंकज भाऊ, काय तू काय म्हणतो?
सगळ्यांनी भजी खाऊन घ्या. काय करायचं?
थांबा ना, काय रे पुढं?
नाश्ता इकडे भजी बिजी ये ना, भजी बिजी बाहेर काय?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.